आहेत ते आपल्याला सोडवता येतील, अशी ती संकल्पना होती. आणि त्या संकल्पनेला पुढे घेऊन मला वाटतंय दोन हजार सतरा साली ही पहिली स्मार्ट इंडिया हॅकॅथॉनची आयोजन करण्यात आलेली राष्ट्रीय लेवलची स्पर्धा. आता या हे आठवं सत्र आहे या स्मार्ट इंडिया हॅकॅथॉनचं. दरवर्षी या स्पर्धेमध्ये दोन भाग केले जातात, एक सॉफ्टवेअर भाग असतो आणि दुसरा हार्डवेअर भाग असतो. सॉफ्टवेअरचे काही नोडल सेंटर केले जातात आणि हार्डवेअरचे देखील काही नोडल सेंटर केले जातात. तर यामध्ये वर्षभरामध्ये ह्या स्पर्धा वेगवेगळ्या ठिकाणी इंटरनल हॅकॅथॉन माध्यमातून घेतल्या जातात. त्यातले जे काही विजेते ठरतात त्या विजेत्यांना आपण पुढे ह्या राष्ट्रीय लेवलच्या स्मार्ट इंडिया हॅकॅथॉनमध्ये पार्टिसिपेट करायला लावतो आणि त्यांना त्यामध्ये ज्या काही म्हणजे चांगल्या संकल्पना आहेत, जे विजेते ठरतील तर त्यांना आपण दीड लाख रुपयाचं बक्षीस देऊन त्यांचं आपण <clears throat> अभिनंदन करतो आणि त्या सोल्युशन्स ज्या आहेत त्या वेगवेगळ्या माध्यमातून राष्ट्रीय पातळीवरती त्या इम्प्लिमेंट केल्या जातात. तर अशी ही संकल्पना घेऊन हे आठवं सत्र आहे. या आठव्या सत्राचं हार्डवेअर विभागातलं नोडल सेंटर हे M I T Art Design Technology University यावर्षी देखील आहे. गेली चार वर्षे आपण या स्पर्धा नोडल सेंटर म्हणून आपण आयोजित करतोय. सक्सेसफुली आपण ह्या सगळ्या गोष्टी करतोय. दरवर्षी तेवढाच विश्वास पीएमओ ऑफिस असेल, ए I C T असेल किंवा इनोव्हेशन काउन्सिल असेल, या सगळ्यांच्या माध्यमातून आपल्यावरती ठेवून आपल्याला ही संधी दरवर्षी दिली जाते. तर यावर्षी देखील हे आपलं नोडल सेंटर आहे. आठ तारखेपासून ही स्पर्धा याचं आयोजन जे आहे आपल्या M I T Art Design Technology विद्यापीठामध्ये होत आहे. आठ तारखेपासून बारा तारखेपर्यंत. आठ तारखेला याचं इनॉग्रल होत आहे. त्या इनॉग्रेशनसाठी टी सी एस फाउंडेशनचे संचालक चिंतन अधियाजी हे उपस्थित राहत आहेत. त्याचबरोबर एस व्ही ग्रुपचे संस्थापक विकास दांगट असतील, बारामती कृषी विज्ञान केंद्राचे संचालक डॉक्टर धीरज शिंदे देखील या कार्यक्रमाला उपस्थित राहत आहेत. आणि या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून आमच्या विद्यापीठाचे अध्यक्ष असतील किंवा चान्सलर प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथजी कराड सर असतील, आमचे कार्यकारी अध्यक्ष किंवा pro chancellor doctor Mangeshji Karad sir असतील, आमचे vice chancellor doctor Rajesh S आणि बाकी इतर मान्यवर हे देखील या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. आठ तारखेला इनॉग्रल होईल. त्यानंतर ही स्पर्धा आठ तारखेपासून बारा तारखेपर्यंत सुरू राहील. त्याचे इव्हॅल्युएशन होईल आणि बारा तारखेला विजेत्यांना आपण पारितोषिक देऊन रोख रकमेची ही जी काही बक्षीस आहे ती देखील त्यांना दिली जातील आणि या स्पर्धेची सांगता बारा तारखेला त्या ठिकाणी होणार आहे. तर आजच्या या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आम्ही आपल्याला विनंती करू इच्छितो की आपण ही जी काही स्पर्धा आहे याला वाईड पब्लिसिटी द्यावी. पुण्यामधले जे काही जाणकार या इनोव्हेशन आणि रिसर्च विभागामध्ये कार्यरत असणारी मंडळी असतील त्यांच्यापर्यंत हा भाग पोहोचावा आणि या ज्या काही विद्यार्थ्यांनी फाइंड आउट केलेले सोल्युशन्स आहेत ते जसं आता आपल्या नोडल सेंटरमध्ये डिफेन्स मिनिस्ट्री, त्याच्यानंतर ए I C T आहे, केरळा गव्हर्नमेंट आहे, आणि डिपार्टमेंट ऑफ सायन्स आहे. तर या चार विभागामधली जी काही त्यांचे प्रॉब्लेम्स आहेत तर ते प्रॉब्लेम्स त्यांनी या विद्यार्थ्यांना प्रॉब्लेम डेफिनेशन्स म्हणून दिलेले आहेत. त्याच्यावरती या विद्यार्थ्यांनी काम करून त्यांचे सोल्युशन्स त्या ठिकाणी दिलेले आहेत. तर ही सोल्युशन सगळी त्या ठिकाणी एक्झिबिट होतील. चार दिवस मुलं त्या ठिकाणी काम करतील, त्याला आलेल्या जे काही ज्युरी मंडळी असतील ते सगळं त्याचं इव्हॅल्युएशन करतील आणि मग त्यातले विजेते जे आहेत ते बारा तारखेला ते घोषित करतील आणि बारा तारखेला त्याचं संध्याकाळी पाच वाजता व्हॅलिडेटरीचं फंक्शन होईल आणि त्या व्हॅलिडेटरीच्या फंक्शनमध्ये आपण या विजेत्यांना बक्षिसं देऊन त्यांचा गौरव करणार आहोत आणि पुढे ते काही सोल्युशन्स असतील ती शासनाकडे, पी एम ओ ऑफिसकडे सबमिट होतील आणि त्या माध्यमातून त्याचे इम्प्लिमेंटेशन करण्यात येईल. तर फक्त तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की आपणही या आठ ते बारा दरम्यानच्या कालावधीमध्ये आपल्याला जसा वेळ मिळेल, उपलब्धी असेल त्याप्रमाणे आपण त्या ठिकाणी व्हिजिट करावं. आणि हे ट्वेंटी फोर बाय सेव्हन आहे बरं का, म्हणजे ही मुलं दिवस रात्र काम करतात, याला असं काही टाइमचं बंधन नसतं. ग्रुपमध्ये मुलं असतात, काही मुलं संध्याकाळी बसून तिथं त्या प्रोजेक्टवरती काम करतील, आलेल्या लोकांना त्याचं एक्सप्लेनेशन देतील, काही मुलं दिवसाच्या याच्यामध्ये काम करतील आणि आलेल्या प्रश्नांना किंवा बाकीच्यांना ज्युरींना वगैरे ते फेस करत राहतील. हे ट्वेंटी फोर बाय सेव्हन असतं. त्यामुळं आपल्या वेळेप्रमाणे आपण या आठ ते बाराच्या कालावधीमध्ये कधीही आपण आलात तर आपलं स्वागत आहे. परंतु आवर्जून आमची विनंती आपल्याला राहील, आठ तारखेला इनॉग्रेशन आहे सकाळी दहा वाजता, त्या कार्यक्रमाला आपण आवर्जून उपस्थित राहावं. त्याचबरोबर बारा तारखेला संध्याकाळी पाच वाजता याचं व्हॅलिडेटरी सेशन आहे, तर त्याकरिता देखील आपण पत्रकार मंडळींनी आवर्जून उभं राहावं. हं?
बारा का संभव नहीं. चंद्रकांत दादा may come.
हां, आणि या कार्यक्रमाला व्हॅलिडेटरी फंक्शनला प्रमुख पाहुणे म्हणून आपण महाराष्ट्र राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री आदरणीय चंद्रकांत दादा पाटील साहेब यांना आपण इन्व्हाइट केलेलं आहे. त्याचबरोबर केंद्रीय राज्यमंत्री आदरणीय मुरलीधरजी मोहोळ यांना देखील आपण इन्व्हाइट केलेलं आहे. आता मला वाटतंय अधिवेशनही त्याच कालावधीमध्ये आहे, बाकीच्या काही एंगेजमेंट्स त्या माध्यमातून तर ती कशी उपलब्धी होईल, पण आठ ते बारामध्ये आवर्जून ते एका दिवशी व्हिजिट तर करतीलच नक्की आणि वेळ मिळाला तर बाराला ते व्हॅलिडेटरीला देखील प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहतील अशी अपेक्षा आम्ही त्यांच्याकडून व्यक्त केलेली आहे. तर आपल्या माध्यमातून ही सगळी संकल्पना जी आहे ती सगळ्या समाजातील अगदी म्हणजे लोएस्ट लेवलपर्यंत ती पोहोचावी, सगळ्याला ह्या गोष्टी ज्ञात व्हाव्यात आणि आपण सर्वांनी या विद्यार्थ्यांनी जे काही सोल्युशन्स काढलेले असतील, फाइंड आउट केलेले असतील तर त्यांचं आपण आवर्जून कौतुक करावं, त्यातनं त्यांना मोटिवेशन मिळेल आणि अशी दरवर्षी जी काही स्पर्धा होती त्या स्पर्धेला पुढची बळकटी मिळेल. आपलेच प्रॉब्लेम्स आपल्याच विद्यार्थ्यांनी सॉर्ट आउट करावेत आणि आदरणीय प्रधानमंत्रींचं जे काही स्वप्न आहे मेक इन इंडियाचं, तर त्याला आपण हातभार लावावा, याकरिता या सगळ्या स्मार्ट इंडिया हॅकॅथॉन स्पर्धेचं आयोजन आपल्या माध्यमातून होत आहे. तर पुन्हा एकदा मी आपल्या सर्वांचं या प्रेस कॉन्फरन्समध्ये स्वागत करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.